जेल रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी कामगिरी करत तडीपार आरोपींकडून चोरी केलेले एकूण 111 मोबाईल फोन जप्त केले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत 13,52,998 रुपये इतकी आहे. जानेवारी 2026 मध्ये जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोबाईल चोरीचे एकूण 4 गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि पथकातील अंमलदार यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण यांनी विशेष आदेश दिले होते. दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार चोरीचे मोबाईल विक्रीसाठी एक इसम इक्बाल मैदान सोलापूर येथे येणार असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचला. सापळ्यात फारुख मोहम्मद हनीफ पठाण वय 42 राहणार घर क्रमांक 129 सिद्धेश्वर पेठ शहापूर चाळ सोलापूर हा इसम ताब्यात घेतला. चौकशीत फारुख पठाण याने कबुली दिली की तडीपार आरोपी गणेश उर्फ अप्पा तुकाराम बैरुणगी आणि लखन तुकाराम बैरुणगी दोघे राहणार राहुल गांधीनगर झोपडपट्टी सोलापूर यांनी सोलापूर शहरातील विविध ठिकाणाहून चोरी करून हे मोबाईल विक्रीसाठी दिले होते. ताब्यातून 111 विविध कंपनीचे मोबाईल जप्त करण्यात आले असून त्यांची एकूण किंमत 13,52,998 रुपये आहे. या कारवाईमुळे जेल रोड पोलीस ठाण्यातील चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे शाखेच्या पथकातील अंमलदार सफी MD Nadaf, Sharif Shaikh, Gajanan Kangiri, police हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, युवराज गायकवाड, उमेश सावंत, इकरार जमादार, विठ्ठल जाधव यांनी केली आहे.
मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचा दिसून आल्यावरून याला अटक करण्यात आलेली आहे. याचं पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत. बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या ते तडीपार पण आहे.
सर, असे किती शॉप आहेत की जिथे चोरीचे मोबाईल सापडले?
हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे. याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित होईल.
सर, फक्त हद्दीतले मोबाईलच का इतर ठिकाणचे मोबाईल?
नाही, इतर ठिकाणचे सुद्धा याच्यामध्ये काही आहेत. सोलापूर शहरातलेच आहेत असं नाही, ग्रामीण भागातले सुद्धा आहेत काही, एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले आहेत. बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल्स आहेत. ते गर्दीच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या चोऱ्या करतात असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
ट्रेस कसं झाला?
गुप्त बातमीदारामार्फत याची माहिती मिळाल्यावरून आपण त्यात वर्कआउट केलेलं आहे.
सर, मोबाईलला वगैरे काय मारलेले आहेत का?
काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी अंती असं कळतं की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे. आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे, त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदलला.
या प्रकरणात आता आरोपी किती आहेत?
सध्या आरोपी एक अटक आहे, अजून 2 फरार आहेत.
जे तडीपार जे आरोपी आहेत ते चोरून त्याच्याकडे द्यायचे का विक्रीसाठी?
हा, तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा.
सर, हे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना मी प्रक्रिया कशी असणार आहे, म्हणजे कसं हँडओव्हर करणार आपण?
आता त्याच्या IMEI वरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत, काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या IMEIच्या आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर करण्यात येते.
तर जे तडीपार करण्यात आलेले आरोपी आहेत ते तडीपार आहेत, मग यांनी जे तडीपार व्यक्ती आहेत दोघं, त्यांनी फारुखकडे कधी दिले ते मोबाईल?
म्हणजे तडीपार आरोपी जे
हे फारुखकडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीपार करण्यात आलेले आहे डिसेंबर महिन्यात.
111 मोबाईल तब्बल आपल्या पथकानं हस्तगत केलेले आहेत. पथकाला काय रिवॉर्ड वगैरे आहे?
निश्चित या पथकाला रिवॉर्ड देण्यासंदर्भात मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना आजच तसा अहवाल त्यांच्याकडे सादर करत आहे.
तरी तडीपार आरोपी होते तरी हे शहरात करतायत.
नाही, हे मोबाईल हे जे विकत घेतलेले आहेत हे साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यात विकत घेतलेले आहेत आणि हे तडीपार आरोपी तडीपार डिसेंबरमध्ये झालेले आहेत.
शहरात आल्याशिवाय चोरी झाली नसेल.
त्याच्यामुळे तसं तर काही अजून निदर्शनास आलेलं नाही. जर तसं निदर्शनास आलं की ह्याच्यामधला कुठला मोबाईल नंतर या लोकांनी यांच्याकडे दिलेला आहे आणि इथं त्यांचं लोकेशन असेल तर निश्चित त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कायदा कलम 142 नुसार वेगळा गुन्हा पण दाखल करण्यात येईल.
शिवाय जे मोबाईलची अमाऊंट असते सर, ती अमाऊंट जवळपास 13 लाख रुपये आहे आणि जेव्हा मोबाईल चोरीला जातो तर अमाऊंट जवळपास 5 ते 10 हजारामध्ये नोंदवली जातो. अमाऊंट 13 लाख कशी काय?
नाही, असं काही नाही, 5 ते 10 हजार नोंदवली जाते अशातला भाग नाही. मोबाईल धारक जी रक्कम सांगेल त्यानुसार आपण गुन्हा दाखल करतो आणि अदरवाईज आपण ॲव्हरेज 10,000 रुपये, म्हणजे ज्याच्यामध्ये अजून गुन्हा पण दाखल नाही किंवा ज्याच्या मालकाचा आपण अजून ऍड्रेस कन्फर्म नाही किंवा मालक अजून निष्पन्न केलेले नाहीत, अशा गुन्ह्यात आपण ॲव्हरेज 10,000 रुपये असे पकडतो.
तर बऱ्याच ठिकाणी जुने जे मोबाईल ते मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केले जातात. पोलिसांच्या दृष्टीनं हे किती घातक आहे, काय आव्हान करणार?
नाही, जुने मोबाईल खरेदी विक्री करणं हे काही चूक नाही. जुने मोबाईल विक्री करत असणाऱ्या व्यक्तीकडे त्याची पावती आहे किंवा नाही याची खबरदारी त्या संबंधित दुकानदारांनी घेणं आणि तो मोबाईल चोरीचा नाही याची खात्री त्यांनी करणं आवश्यक आहे. अदरवाईज हा जुना मोबाईल तो घेऊ शकतो आणि परत परस्पर विकू पण शकतो, तर त्यात काही लिमिटेशन नाहीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an